आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा.
अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा या ठिकाणी तुम्ही बघत असाल, मुले आणि मुलींची रांग दोन्ही बाजूने लागलेली आहे. ही रांग कशाचे वाटप करण्यासाठी नसून ही रांग आज अनोख्या अशा मतदान पद्धतीचा अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी लागलेली आहे. <clears throat> वर्गप्रतिनिधी निवड शैक्षणिक वर्ष 2023-24साठी आपण विद्यार्थ्यांचं मंत्रिमंडळ या ठिकाणी निवडत आहोत आणि लोकशाही पद्धतीने प्रत्यक्ष मतदान पद्धती कशी असते हे आमचे विद्यार्थी प्रात्यक्षिकातून या ठिकाणी समजावून घेत आहेत. या मतदान पद्धतीमुळे भारतीय लोकशाहीची जी काही मूल्ये आहेत या मूल्यांची माहिती विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात व्हावी या दृष्टिकोनातून सदर उपक्रमाचे आयोजन केलेले आहे. या सदर उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष गवळी सर तसेच श्री दीपक कनसे पाटील सर तसेच माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपण आता जे विद्यार्थी मतदार आहेत या विद्यार्थी मतदारांकडे जाणार आहोत आणि या मतदान पद्धतीचा त्यांना नेमका कोणता फायदा होणार आहे हे आपण थोडंसं समजावून घेऊया. कोण सांगेल या मतदान पद्धतीमुळे तुम्हाला काय समजणार?
भारतातील गुप्त पद्धतीने मतदान घेतले जाते.
भारतात गुप्त मतदान पद्धतीने मतदान घेतले जाते. Very good.
वयाचे 18 वर्ष पूर्ण केल्यावर मतदानाचा अधिकार मिळतो.
Very good.
लोकभाषेतून खासदार आणि विधानभाषेतून आमदार निवडले जातात.
अजून?
आपल्या देशात ग्रामसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद इत्यादी ठिकाणी दर 5 वर्षांनी निवडणूक केली होते.
दर 5 वर्षांनी निवडणूक भरवली जाते, आहे की नाही?
18 वर्ष वयाच्या प्रत्येक व्यक्तीचा देशाच्या कारभारात सहभाग असतो.
यापुढे. येस.
भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे.
छान. अजून?
मतदान करण्यासाठी ओळखीचा पुरावा असतो.
मतदान करण्यासाठी काय लागतो आपल्याकडे? ओळखीचा काहीतरी पुरावा. कोणकोणते पुरावे लागतात येईल का सांगता? ये, कोणते पुरावे लागतात मतदानासाठी?
Aadhaar card, ration card, mobile number व ration
हां, PAN card,
PAN card, बँकेचे कार्ड, बँकेचे पास.
बँकेचे पासबुक. अतिशय छान. अजून कोण काय बोलतंय? हां,
मतदान करण्यासाठी आपले नाव मतदार यादीत दिले पाहिजे.
मतदार यादीत आपलं नाव असलं पाहिजे. ये पुढे.
लोकसभा व विधानसभा निवडणुकासुद्धा दर 5 वर्षांनी असतात.
हां, लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुका दर किती वर्षांनी होतात? 5 वर्षांनी. अजून?
आधुनिक काळात मतदान EVM मशीनच्या आधारे घेतले जाते.
Very good. EVM machine, EVM काय रे याचा फुल फॉर्म येईल सांगता? EVM ये.
ई म्हणजे इलेक्ट्रॉनिक, व्ही म्हणजे वोटिंग, एम म्हणजे machine.
Very good. Electronic voting machine, जी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन या ठिकाणी आपण मध्ये बसवलेली आहे. हां, येस,
मतदानामुळे चांगल्या लोकांना काम करण्याची संधी मिळते.
बरोबर. मतदान, आपण मतदान करून ज्या लोकांना निवडून देतो ते योग्य असे उमेदवार निवडून दिले पाहिजेत. व्हेरी गुड. अजून? येस.
मतदानाची प्रक्रिया आज मला कळली.
हां, या मतदान प्रक्रियेतून बघा, हा विद्यार्थी सांगतोय की त्याला मतदान कशा प्रकारे घेतलं जातं याची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. अजून कोणी? हां, बरं, ठीक आहे. या मध्ये, या मध्ये घ्या कॅमेरा. हां, आपण किती नंबरचे मतदान अधिकारी आहात?
3.
3 नंबरचे. आपलं काय काम आहे?
मुलांच्या डाव्या हाताच्या पहिल्या अंगठीला शाई लावणे.
शाई लावणे. हां, मुलांच्या म्हणजे मतदारांच्या. हां, हां, मतदान केंद्र.
आपण कोण आहात? मतदान केंद्राध्यक्ष.
मतदान केंद्र अध्यक्ष हे माझे काम आहे.
Okay okay. हां, आपण किती क्रमांकाचे अधिकारी आहात?
एक क्रमांकाचे अधिकारी आहात.
हां, आणि आपण या ठिकाणी काय करता आहात? मुलाचं नाव आणि त्यांचं,
मुलांचं नाव आणि सही आणि ओळखपत्र.
हां, सही आणि ओळखपत्र ही सगळी माहिती या ठिकाणी घेत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतात डेमो मशीन, इकडनं कॅमेरा घ्या, डेमो मशीन आहे आणि या ठिकाणी बॉक्स पण ठेवलेला आहे. म्हणजे चिठ्ठीद्वारे मतदान आणि प्रत्यक्ष EVMवर मतदान कसं केलं जातं याची माहिती या ठिकाणी विद्यार्थ्यांना व्हावी या हेतूने आजचा हा मतदान विद्यार्थी प्रतिनिधी निवडण्याचा जो काही उपक्रम आहे हा आम्ही राबवत आहोत. आपण किती क्रमांकाचे अधिकारी आहात?
3 क्रमांकाचे, हे 2 क्रमांकाचे.
हां, आपण काय करता?
हे मंत्रिमंडळांचं ते पत्र आहे, ते मुलांच्या हातात.
मुलांच्या हातात. मुलं म्हणजेच या ठिकाणी हे मतदार असणार आहेत. हां, मतदारांच्या हातात देण्याचं काम करतात. मतपत्रिका दाखवा. या पद्धतीने अशी ही मतपत्रिका आहे. इकडे उमेदवारांची नावे आणि त्यासमोर त्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं जे काही चिन्ह आहे ते चिन्ह या ठिकाणी विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेले आहेत. इकडे आपण बघू शकता विद्यार्थी त्या मतदानाच्या जी काही चिठ्ठी आहे त्यावर शिक्का मारून आणि मग पुढे मतदानाकडे जात आहे. बघूया आता. हां, हे काय केलं आता? मतदान पूर्ण केले.
हो, मतदान पूर्ण केले आता.
हां, पुढे. हां, म्हणजे खऱ्याखुऱ्या मतदान पद्धतीत ज्याप्रमाणे बीप वाजतो त्या पद्धतीने या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये बीप वाजवून विद्यार्थ्यांना तो अनुभव प्रत्यक्ष देण्याचा या ठिकाणी छोटासा प्रयत्न. धन्यवाद.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा.
आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके.